ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगडच्या कुंदेकर दाम्पत्याचा प्रामाणिकपणा, सापडलेला महागडा मोबाईल केला परत. केंद्रशाळा दाटेचे केंद्र मुख्याध्यापक व आसगाव तालुका चंदगडचे नागरिक विश्वनाथ विठोबा गावडे यांची सुकन्या तितिक्षा विश्वनाथ गावडे ही शनिवारी एकवीस रोजी सकाळी आसगाव ते चंदगडला जाताना तिचा नवीन घेतलेला मोबाईल वाटेत हरवला. त्याची शोधाशोध करूनही सापडला नाही. त्यामुळे शेवटी नाईलाजाने चंदगड पोलीस स्टेशनला तक्रार नोंद केली. दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळी केडीसीसी बँकेचे माजी निरीक्षक अमनकी यांचा गावडे यांना अचानक फोन आला. त्यांनी मुलीचे नाव विचारून शहानिशा केली. थोड्या वेळाने माझ्याकडे एक वयस्कर खेडूत महिला सापडलेला मोबाईल घेऊन येत आहे म्हणून त्यांनी सांगितले.
ही महिला म्हणजे गरीब कुटुंबातील रंजना लक्ष्मण कुंदेकर, ब्राह्मण गल्ली चंदगड येथील रहिवाशी. शनिवारी त्यांचे पती लक्ष्मण निंगाप्पा कुंदेकर हे जनावरांना चारा आणण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांना चंदगड पुलाच्या पुढे रस्त्याच्या कडेला मोबाईल सापडला. गावडे कुटुंबियांनी मोबाईलवर कॉल केला होता, परंतु अशिक्षित असल्यामुळे या दाम्पत्याला मोबाईल रिसीव्ह करणं जमत नव्हतं. यामुळे या प्रामाणिक दाम्पत्याने केडीसीसी बँक निरीक्षक आमनकी यांची भेट घेऊन सापडलेल्या मोबाईलबद्दल सांगितलं व तितकेच प्रामाणिक अधिकारी आमनकी यांनी त्यांच्या पत्नी प्राध्यापिका यांच्याकडे मोबाईल सुपूर्द केला. यामुळे गावडेंच्या कन्येचा महागडा मोबाईल परत मिळाला. या कुंदेकर दाम्पत्याच्या प्रामाणिकपणाबद्दल शिक्षक विश्वनाथ गावडे यांनी चहा पाण्यासाठी देऊ केलेलं बक्षीस स्वीकारलं नव्हतं, परंतु सर्वांच्या आग्रहाखातर त्यांनी ते बक्षीस वजा गरजू कुटुंबाला दिलेली मदत स्वीकारली. तसेच कुंदेकर कुटुंबियांना गावडे सरांनी आपले घरी सस्नेह भोजनाचं निमंत्रण दिलं आणि शेवटी गावडे कुटुंबियांनी कुंदेकर दाम्पत्य आणि आमनकी कुटुंबियांचे आभार मानले. प्रामाणिकपणाबद्दल कुंदेकर दाम्पत्यांचे सर्वत्र कौतुक केलं जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.